सीमा राजू पोकळे, मी ते मुलाची चुलती आहे. We want justice. He is innocent guy. You don't know what what we face.
मी सारिका गणेश पोकळे, मी मुलाची चुलती आहे. आमच्या घरात पहिल्यांदाच अशी घटना घडली आहे की घरातल्याच नातेवाईकांनी घरातल्यांवरती उलटा वार केलेला आहे. परत असं कधीच कुणाच्या आयुष्यात म्हणजे घडूच नाही. कारण हम्म.
पोलिसांशी आता तुम्ही बोललात, पोलिसांशी काय बोलणं झालं?
पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलंय आणि प्रूफ करून दाखवलंय, म्हणजे दाखवतायत की आमची पूर्ण कमिटी की तुमच्या मुलाचा जो कोण अपराधी आहे, मुलगा आहे, की त्याला आम्ही तुम्हाला दोन तीन दिवसाच्या आतमध्ये पकडून आणून देतो, तुम्ही त्या मुलाचा अंत्यविधी करा. पण जर पोलिसांनी जर आम्हाला नाहीच एवढ्या एक दोन दिवसात दिलं तर आम्ही परत ऍक्शन घेऊ शकतो. कारण एवढं वाईट कधीच कुणा कुठल्याच आयुष्य घडू नये. कारण त्या बाईला आहे ना नवराही नाही आणि आता मुलगाही नाहीये, अख्खं आयुष्य तिचं बरबाद झालेलं आहे. आणि एवढ्या चांगल्या मुलाचं असं निर्घृणपणे हत्या करणं खरंच खूप चुकीचं काम आहे. परत कुठल्याच आईवरती कुठल्याच मुलावरती असा अन्याय नाही झाला पाहिजे. आणि पोलिसांनी खरंच आम्हाला सहकार्य करावं की अशी शिक्षा त्या मुलाला झाली पाहिजे की परत कुठल्याही मुलाला असं करताना दहा वेळा या शिक्षेची आठवण झाली पाहिजे की नको बाबा, असा परत असा गुन्हा घडला नाही पाहिजे आपल्यातून.
कौटुंबिक कौटुंबिक
वादात नाही हे घडलेलं आहे.
आणि जमिनीच्या वादातनं ह्या गोष्टी घडल्यात असं बोललं जातंय.
जमिनीच्या
काय तुमचं आता माग
हो, हे खरं आहे. आम्ही छाती ठोकपणे सांगू शकतो हे खरं आहे.
सांगतो त्यांना त्यांचे हिस्से देऊन सुद्धा
आणि त्यांनी सगळ्यांना सगळे दिलेलं होतं, त्याचा काही त्याच्यात दोष नव्हता.
काही त्याचा दोष नव्हता.
आणि एकदम म्हणजे वीस वर्षाचा मुलगा आहे तो, काय करणार आहे क्राईम?
त्यांनी त्यांचे हिस्से देऊन सुद्धा त्याला मारले त्यांनी.
एकदम साधा मुलगा, साधा मुलगा, सगळ्यांचं त्याचं कम्युनिकेशन खूप चांगलं होतं आणि इतका म्हणजे त्याचा स्वभाव चांगला होता ना, तुम्ही आता आमचे पब्लिक किती आले त्याच्यावरून तुम्ही पाहूच शकता. तर त्यांनी सगळ्यांना सगळं दिलेलं आहे, त्याचा काही ह्याच्यात दोष नाहीये. आणि हे सगळं ह्या याच्यातूनच घडले, जमिनीच्या वादातूनच घडले आणि आम्हाला न्याय पाहिजे.
ज्यांनी मारलंय त्याला
ज्यांनी मारले त्याला सुद्धा फाशी दिली पाहिजे असं आमचं मत आहे.
त्याला फाशी दिली पाहिजे. मध्ये
फाशी दिली पाहिजे.
ज्यांनी मारलंय त्यालाच त्यांनी खायला प्यायला घातलं होतं, त्याला त्याच्याच जीवावर
त्यांच्या जीवावरच जगलाय तो.
आमचंच खाऊन आमच्या उलाटल्या जात
जगलाय तो, आमचंच खाऊन आमचं जगलाय.
आता तुम्ही मागणी करताय, आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय असं सांगितलंय का? आणि
नाही
नाही
किती दिवसात
घेतलेलं, नाही घेतलेलं.
नाही घेतलं नाही म्हणून तर आम्ही त्यांच्या दारात आलोय ना.
किती दिवसात घेतो सांगितलं?
चार दिवस.
दोन दोन तीन दिवसात घेतो म्हणून सांगितलं आम्हाला, पण आम्हाला वाटतं दोन तीन दिवसात नाही, त्याला आत्ताच पकडलं पाहिजे आणि आत्ताच शिक्षण उभ्या चौकात आमच्या समोर त्याला शिक्षा झाली पाहिजे.
हो.
आम्ही तुझं काय वाईट केलं म्हणून आमच्या मुळावर उठला.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पोलीस नामामध्ये. धायरी येथील रायकरमळा येथे तरुणाचा जमिनीच्या वादातून निर्घृण खून करण्यात आला आणि त्या तरुणाचे नातेवाईक जे आहेत ते आज सिंहगड पोलीस स्टेशन येथे जम आंदोलनासाठी जमा झाले होते. मृतदेह ताब्यात घेण्यासाठी त्यांनी नकार दिला होता. जागेच्या वादातून सिंहगड रोडवरील रायकरमळा परिसरात एका तरुणावर धारदार शस्त्रानं वार करून त्याचा निर्घृण खून केल्याचा धक्कादायक प्रकार जो आहे तो घडला.
आदित्य उर्फ राजू जनार्दन पोकळे असं खून झालेल्या या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी सिंहगड रोड पोलीस पोलिसांनी सागर पोपट रायकर व संपत तानाजी काळोखे यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आदित्य पोकळे व संपत काळोखे हे नातेवाईक आहेत. त्यांच्यामध्ये जागेवरून वाद सुरू होता. आदित्य हा मंगळवारी रात्री या जागेवर कामगारांना घेऊन आला व पत्र्याची शेड उभारण्याचं काम तो करत होता. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास संपत काळोखे व सागर रायकर हे दोघे तिथे आले. त्यावेळी त्यांच्यात वाद झाला. तेव्हा दोघांनी आदित्यच्या पाठीत धारदार हत्यारानं वार केले. आदित्य रक्ताच्या थारोळ्यात जागीच पडल्यावर दोघे पळून गेले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आदित्य याला रुग्णालयात नेलं असताना डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोलीस या मारेकऱ्यांचा शोध घेत आहेत, मात्र पोलिसांनी अजून कुठल्या कोणालाही ताब्यात घेतलेलं नाही आणि याच कारणाने आज मृताचे नातेवाईक जे आहेत ते सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलनाला बसले होते. यानंतर मात्र सिंहगड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी मृतांच्या नातेवाईकांशी बातचीत केली, त्यांना समजावलं आणि त्यानंतर आता मृतदेह जो आहे तो नातेवाईकांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याचा अंत्यविधी करण्यासाठी नातेवाईक जे आहेत ते गेलेले आहेत. या संदर्भात आमच्या पोलीस नामानं मृतांच्या नातेवाईकांशी बातचीत केली असता तर आरोपीला ताब्यात लवकरात लवकर घ्यावं आणि कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आता मृतांच्या नातेवाईकांकडून होताना दिसते. सोनाली भालेसिंग, पोलीस नामा न्यूज, पुणे.